आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी रोहिणिका वानखडे, स्वानंद न्यूज मध्ये आपले स्वागत. चर्चा तर होणारच. अभियंत्याच्या टेबलवर झोपून बदलापुरातील भाजप नगरसेवक हेमंत चतुरे यांनी अनोखे आंदोलन केले.
हेमंत चतुरे असे नगरसेवकाचे नाव असून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आले. गेल्या दहा दिवसांपासून सोनवली आणि एरंजाड या भागात पाणी येत नाही. इथल्या रहिवासी आणि नगरसेवकाने याची तक्रार करून सुद्धा अधिकारी दाद देत नाही. त्यामुळे भाजप नगरसेवक हेमंत चतुरे यांनी रहिवाशांसह महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कार्यालय गाठले. मात्र यावेळी अभियंत्याने समाधानकारक उत्तर न दिल्याने हे आंदोलन करण्यात आले. आकाश सहाने, Swanand media, badlapaur.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.